मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी शहरात गेल्या बऱ्याच काळापासून मोकाट जनावरांचा सुळसुळाट दिसून येत आहे. मुख्य रस्त्यावर ठिकठिकाणी मोकाट जनावरे आल्यामुळे महामार्ग क्रमांक सहा वरील वाहतूक विस्कळीत होऊन नागरिकांना रहदारीकरिता तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकरिता मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायत प्रशासनाद्वारे वेळोवेळी मोकाट जनावरे पकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. वारंवार सूचना देऊन सुद्धा मोकाट जनावरांचे मालक सुधारताना दिसून येत नाही. दररोज धारणी शहरातील मुख्य रस्त्यावर मोकाट जनावरे बसल्यामुळे वाहतूक ठप्प पडते. आता मात्र मुख्याधिकारी सुधाकर पानझडे यांनी कडक कारवाईचे निर्देश दिले असून मोकाट जनावरे पकड मोहीम सुरू केली जाणार आहे. यामध्ये प्रत्येक जनावरास पाचशे रुपये दंड आणि दोन हजार रुपये अनामत रक्कम जमा तसेच कायदेशीर कारवाईमध्ये सीआरपीसीच्या कलम एकशे सात नुसार गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तसेच नगरपंचायत प्रशासनाकडून सर्व जनावरांच्या मालकांना त्यांचे जनावर आपल्या घरात, शेतात आणि गोठ्यात ठेवण्याबाबत विनंती केली जात आहे.
धारणीतील सर्व नागरिकांना सूचित सूचित करतो की धारणी शहरामध्ये मुख्य रस्त्यावर आणि आठवडी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात जनावरांचा वर्दळ वाढलेला आहे. धारणीच्या नागरिकांनी आपले जनावरे आपल्या घरी बांधून ठेवून त्याची व्यवस्था करावी. या त्यांच्या मोकळं सोडल्यामुळे जनावरामुळं नागरिकांना व खूप त्रास होत आहे आणि ॲक्सिडेंट होण्याची भीती आहे. यामध्ये वित्तहानी, प्राणहानीसुद्धा होऊ शकतो. आज आम्ही प्रेस नोट काढली आणि सर्वांना सूचित केलेलं आहे की सध्या दोन हजार रुपये दंड आणि पाचशे रुपये दोन पाच हजार रुपये दोन हजार रुपये डिपॉझिट आणि पाचशे रुपये पर जनावर दंड आकारू पर डेचा. आणि यासाठी जर नागरिकांनी सहकार्य केलं नाही तर त्यावर त्यांच्यावरती एकशे सातचा गुन्हा दाखल करू पोलीस स्टेशनला आणि त्यांनी त्याची सुनावणी तहसीलदार साहेबाकडे होईल. यासाठी सर्वांना विनंती आहे की आपले जनावर त्यांनी आपल्या घरी बांधावे. धन्यवाद.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.